2 ऑक्टोबर पासून श्री क्षेत्र ओंकारेश्वर येथून ह.ब.प. विष्णू महाराज सास्ते, ऋषिकेश महाराज देशमुख, ऋषिकेश महाराज शेलुतकर, रोहित महाराज शेलुतकर व दीपक महाराज बावस्कर यांनी नर्मदा परिक्रमेला सुरुवात करून 12 डिसेंबर रोजी परत ओंकारेश्वर येथे येऊन मैयाची पायी परिक्रमा पूर्णत्वानिमित्त पिंपळगाव रेणुकाई येथे एक दिवसीय कीर्तन, कन्यापूजन, गुरुपूजन, मातृपितृपूजन, ह.ब.प. शिवा महाराज बावस्कर यांचे हरिकीर्तन व भव्य महाप्रसादाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. या प्रसंगी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे पाटील यांच्या पत्नी निर्मला दानवे मतकरताई तसेच संत महंत गुरुवर्य भगवान बाबा, गुरुवर्य गोविंद बाबा, गुरुवर्य प्रकाश महाराज जवंजाळ, शालिग्राम महाराज कोटेश्वर, देवीदास महाराज केसापूर, प्रल्हाद बाबा कड, हबप ज्ञानेश्वर माहुली शेलुतकर, हबप शिवाजी महाराज तळेकर, हबप अजबराव महाराज मिरगे, राधेश्याम महाराज चातुर्मासे, भगवान महाराज गाडेकर, प्रदीप महाराज बनकर, अमोल महाराज व इतर गायक वादक गुणीजन महाराज मंडळीची प्रामुख्याने उपस्थित होती. नर्मदा नदीच्या काठाकाठाने केली जाणारी प्रदक्षिणा जी एक पवित्र आणि आध्यात्मिक यात्रा आहे. ही यात्रा साधारणपणे 3500 किलोमीटर लांबीची असून ती पायी किंवा वाहनाने करता येते, ज्यामध्ये अमरकंटकापासून सुरू होऊन नदीच्या दक्षिणेकडील काठाने भरूचपर्यंत जाऊन परत पूर्वेकडे जाणे अपेक्षित असते आणि या नदीमध्ये स्नान, नियम पालन व निसर्गाशी एकरूप होणे महत्त्वाचे आहे. वाहनाने 2 ते 3 आठवड्यात तर पायी 3 महिन्यांच्या वर परिक्रमा पूर्ण होऊ शकते. ही एक आध्यात्मिक यात्रा असून निसर्गाच्या सानिध्यात आत्मिक शुद्धीसाठी केली जाते. नर्मदा परिक्रमा ही एक अत्यंत पवित्र आणि शारीरिक व मानसिक शक्ती देणारी यात्रा आहे, जी नियमांचे पालन करून आणि निसर्गाचा आदर करत पूर्ण केली जाते, असे हबप शिवा महाराज बावस्कर यांनी सांगितले.